सोलापुरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे भव्य पदयात्रा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला निवडणूक आयोगाने तुतारी वाजविणारा माणूस हे चिन्ह दिले आहे. या चिन्हाची माहिती सोलापूर शहरातील नागरिकांना व्हावी यासाठी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने बुधवार सहा मार्च रोजी कोंतम चौक, मधला मारुती, माणिक चौक, सोन्या मारुती, नवी पेठ ते छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत भव्य पदयात्रा काढण्यात येणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट you N Beria, शहराध्यक्ष सुधीर करटमल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या पदयात्रेत आमदार रोहित पवार देखील सहभागी होणार आहे. हॉटेल लोटस येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक महेश कोटे, प्रमोद गायकवाड, राष्ट्रवादीचे नेते भारत जाधव, महिला अध्यक्ष सुनीता रोटे, कार्याध्यक्ष तौफिक शेख, अक्षय वाक्षे, प्रशांत बाबर आदी पदाधिकारी उपस्थित होते.